काल नशिबाने पुन्हा एकदा आपली परीक्षा घेतली आणि ही परीक्षा होती संपूर्ण महाराष्ट्राची. मित्रांनो, काल पुरंदर केसरीच्या मैदानात अख्ख्या महाराष्ट्राच्या नजरा एका नावावर खेळलेल्या होत्या. ते नाव म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव, आपला लाडका बकासूर. काल बकासूरने पुन्हा एकदा दाखवून दिलं की तो का देव मानला जातो, का महाराष्ट्र त्याच्यावर जीव उवाळून टाकतो. मित्रांनो, काल बकासूरचा पैरा टॉपचा होता. दुसऱ्या बाजूला होता बावऱ्या आणि एक गोष्ट ठाम सांगावी लागेल, बावऱ्या अजिबात कमी नव्हता. तोही तुफान स्पीडमध्ये ताकदीने भरलेला पळत होता. पण शेवटी मित्रांनो, नशीब म्हणजे नशीबच असतं. चोराडे मैदानात मोहिले शेठ धुमाळ यांनी मुलाखतीमध्ये आधीच सांगितलं होतं की सेमी किंवा फायनलला कधी कधी धक्का बसू शकतो आणि काल नेमकं तेच घडलं. बकासूर म्हणजे काय, त्याचं पळणं, त्याचा इतिहास, त्याची दहशत हे वेगळं सांगायची गरज नाही. कोकण असो, पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर दक्षिण महाराष्ट्र असो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आजही बकासूरची शर्यत पाहायला येतात. काल सेमीमध्ये बकासूर गट सुट्टा काढून आला होता, पण सेमीला गाडी पब्लिकने लागली, तीही एक नंबर फाटीवरून. इथे दोष कुणालाच देता येणार नाही. शेवटी नशीब पुढे आलं. आणि हेच पाहून मित्रांनो, काल संपूर्ण महाराष्ट्र थोडा नाराज झाला. खरं सांगायचं तर ज्या वेळेला बकासूर सेमीला होता त्यावेळेला लाईव्हवर प्रचंड गर्दी होती, पण पराभवानंतर फायनल पाहायला लोक कमी होते. यावरून एकच गोष्ट कळते, या बैलावर लोकांचे किती प्रेम आहे. मित्रांनो, काही लोक तर बकासूर हरला की जेवण सुद्धा करत नाहीत. इतकं प्रेम, इतकी आपुलकी खूप कमी नंदींना मिळते. पण काल एक गोष्ट स्पष्ट झाली, एका पराभवाने कोणीही संपत नाही. हार जीत हा खेळाचा भाग आहे. बकासूर आहे तो कधीच कुणाला नाराज करत नाही आणि करणारही नाही. आता सर्वात महत्वाची बातमी, सत्तावीस तारखेला बकासूर किन्हीच्या मैदानात उतरणार आहे. हे त्याचं आजोळ आहे आणि मित्रांनो, आजोळात गेल्यावर देव कधीच रिकाम्या हाताने परत जात नाही. त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राचा आशीर्वाद बकासूरच्या पाठीशी असेल. सत्तावीस तारखेला बकासूर शंभर टक्के कमबॅक करेल. ही फक्त इच्छा नाही, हा विश्वास आहे. पुढे पहिला कोण येईल हे वेळ सांगेल, पण एक गोष्ट ठाम आहे, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर इतक्या सहज संपणारा नाही. त्याच्या नावावरचे विक्रम आणि त्याची ओळख, त्याची कहाणी स्वतः सांगतात. म्हणून मित्रांनो, नाराज होऊ नका, खचू नका. सत्तावीस तारखेला किन्हीच्या मैदानात आपला बकासूर पुन्हा एकदा महाराष्ट्राला अभिमानाने उभं करेल. आणि कालच्या पुरंदर केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला मथुर, त्यालाही मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय बकासूर, जय बैलगाडा, जय शिवराय.